pavitra portal शिक्षक भरतीत conversion round व with interview यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल एक ग्रामविकास विभागाचं पत्र पडलं. नवीन शिक्षक भरतीपूर्वी शिक्षक बदली प्रक्रिया व आंतरजिल्हा बदली शिक्षकांना कार्यमुक्त करण्याबाबत. जर कधी हे झालं मित्रांनो, तर आपला conversion round व with interview प्रक्रिया नेमकी लांबेल किंवा लगेच होईल हे आपण आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी जर कधी आपण बघितलं, हे ग्रामविकास विभागाचं पत्र आहे दिनांक 11/3/2024चं. या ठिकाणी म्हटलं बघा, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबविण्याबाबत महोदय, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी परीक्षेच्या आधारे पवित्र पोर्टलद्वारे विविध जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून सदर भरती प्रक्रियेतील शिक्षकांना पदस्थापना देण्यापूर्वी संदर्भ क्रमांक 2 मधील शासन निर्णयानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. उपसचिव महाराष्ट्र शासन. म्हणजेच मित्रांनो बघा, आपल्या शिक्षकांची निवड यादी लागून गेली, तसेच त्यांची कागदपत्र पडताळणी सुद्धा झालेली आहे. फक्त त्यांना पदस्थापना देण्याच्या पूर्वी या ठिकाणी जिल्हांतर्गत बदली व आंतरजिल्हा बदली शिक्षकांना कार्यमुक्त करण्यात येऊ शकतो. परंतु मित्रांनो, या प्रक्रियेमुळे आपला conversion round व विथ इंटरव्ह्यूवर कोणताही एक परिणाम होणार नाही. कारण मित्रांनो, या ठिकाणी कागदपत्र पडताळणी सुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे जे मित्र आपले पहिल्या राऊंडमध्ये गैरहजर असतील, अपात्र असतील, त्या जागा आता निश्चित झालेल्या आहेत. त्याच्यामुळे त्या जागा प्लस माजी सैनिक अंशकालीन या सर्व जागा एकत्र करून आपला conversion round या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. फक्त भीती एकच आहे मित्रांनो, त्याआधी आचारसंहिता लागायला नको. आचारसंहिता लागल्यास आपली भरती प्रक्रिया साहजिकच निवडणूक नंतर लागण्याची शक्यता आहे. पण तत्पूर्वी जर कधी conversion round या ठिकाणी लागून गेला तर विथ इंटरव्ह्यूला त्या ठिकाणी पुन्हा वेळ लागू शकतो मित्रांनो. त्याच्यामुळे एकच विनंती आहे की लवकरात लवकर आयुक्त साहेबांनी conversion round या ठिकाणी यादी लावण्यास कोणत्याही प्रकारची हरकत नाही मित्रांनो. तरी येणाऱ्या भरतीत माझ्या सर्व मित्रांसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.